अनुलोम सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सांगवी तलाव येथे श्रीराम मूर्तीचे प्रदान सोहळा संपन्न. जालना येथे आज अनुलोम सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जालना भागातील सांगवी तलाव येथे अनुलोम श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मारुती मंदिरापासून वस्ती मित्राच्या घरापर्यंत श्रीराम जयराम जय जयरामच्या घोषणा देत टाळ मृदुंगांच्या तालावर भव्य अशी दिंडी मिरवणूक काढली. सदरील दिंडीमध्ये संपूर्ण गाव सहभागी झाले होते. संपूर्ण गावात सडा रांगोळीने रस्ते स्वच्छ करण्यात आले होते. संपूर्ण गावातील नागरिकांनी श्रीराम मूर्तीचे स्वागत जल्लोषात केले. विशेष म्हणजे ही मिरवणूक तांडावस्तीमध्ये नेण्यात आली. तेथे श्रीराम मूर्तीचे स्वागत व आरती करण्यात आली. सुरुवातीला भाग जनसेवक संदीप बोंदरवाल यांच्या हस्ते प्रभू श्रीराम मूर्ती वस्तीमित्र तुकाराम राठोड यांना देण्यात आली. नंतर श्रीराम मूर्तीचे विधिवत पूजन करून दिंडी मिरवणूक काढण्यात आली. शेवटी विठ्ठल महाराज मंदिरात सर्वजण एकत्र येऊन त्यांना श्रीराम मंदिर इतिहासबाबत व अनुलोम विषयी माहिती भागजनसेवक संदीप बोंदरवाल व बाळू नामदे यांनी उपस्थितांना माहिती दिली. माहिती दिल्यानंतर अशोक भंडारे यांच्या हस्ते सपत्नीक आरती व पूजा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच दमयंती कमलाकर कळकुंबे व महिला मंडळी तसेच भजनी मंडळी या कार्यक्रमात उपस्थित होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.